सकाळी चहा कॉफीऐवजी कोरफडीचा रस पिण्याचे आश्चर्यकारक फायदे. केवळ भारतातच नाही तर जगभरातील बहुतेक लोक आपल्या दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफीने करतात. काही लोक कॅफिनचे इतके व्यसन करतात की त्यांची सकाळ चहा किंवा कॉफीशिवाय सुरू होऊ शकत नाही. पण ही फक्त एक सवय आहे जी बदलली जाऊ शकते आणि चहा आणि कॉफी व्यतिरिक्त इतर काही आरोग्यदायी पेयांकडे वळू शकतात. कोरफडीचा रस पिल्याने तुम्ही निरोगी तर राहालच, पण तुमची त्वचा देखील चमकेल. कोरफडीच्या रसाने दिवसाची सुरुवात करा. दिवसाची सुरुवात करण्यासाठी कोरफडीचा रस सर्वोत्तम मानला जातो. याच्या सेवनाने आरोग्यावर सकारात्मक परिणाम तर होतातच, पण त्यामुळे त्वचा चमकते आणि केसही दाट राहतात. चपळता असो, पचनशक्ती वाढणे असो किंवा रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवणे असो, कोरफडीचा रस तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. रोज सकाळी हे पिण्याचे फायदे. कोरफडीमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे तुमचे वजन आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. कोरफडीमध्ये शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स पॉलिफेनॉल असतात, जे शरीरातील मुक्त रॅडिकल्स कमी करण्यास मदत करतात. एकूणच कोरफड वेरा हे आरोग्यासाठी उत्तम टॉनिक ठरू शकते. व्हिटॅमिन सीची कमतरता भासणार नाही. ज्या लोकांना व्हिटॅमिन सीच्या कमतरतेचा त्रास आहे त्यांनी सकाळी उठल्यावर कोरफडीचा रस प्यावा. कोरफडीमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते. व्हिटॅमिन सी हा एक प्रकारचा अँटीऑक्सिडंट्स आहे जो शरीरातील लोहाचा पुरवठा करण्यास मदत करतो. याशिवाय व्हिटॅमिन सी अँटीबॉडीज आणि कोलेजन तयार करण्यातही मदत करते. तोंडातून दुर्गंधी येणार नाही. जर तुम्ही दररोज सकाळी उठल्यानंतर कोरफडीचा रस प्यायला तर तुमच्या तोंडाचे आरोग्य सुधारेलच, पण तुमच्या हिरड्या मजबूत होण्यासही मदत करू शकतात. जर तुम्ही दररोज सकाळी कोरफडीच्या रसाने गुळणी केली तर ते तुमच्या तोंडातील दुर्गंधी दूर करण्याचे काम करतात. वरील सर्व बाबी तिचा जागर न्यूज केवळ माहिती म्हणून वाचक ऐकणाऱ्यांच्यापर्यंत पोहोचवत आहे. यातून तिचा जागर न्यूज कोणताही दावा करत नाही. त्यामुळे कोणतेही उपचार, डाईट आणि औषधं तज्ज्ञांच्या सल्ल्याने घ्यावेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.